जळगावच्या एरुंडल तालुक्यातील रिंगणगाव येथील चौदा वर्षीय तेजस महाजन याच्या प्रकरणी आज दिनांक सत्तावीस जून रोजी दुपारी एक वाजता जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते यावेळी खून प्रकरणी न्याय द्यावा नराधम आरोपीवर नरवळीचा गुन्हा दाखल करून तपास सी बी आयकडे वर्ग करावा या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर यावेळी मोर्चा काढण्यात आला शिवतीर्थ मैदानावरून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून रिंगणगाव ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर ठिया आंदोलन करत जिल्हा पोलीस दलाविषयी जोरदार घोषणाबाजी केली यावेळी मयत मुलाच्या वडिलांसह कुटुंबियांना आश्रू अनावर झाले होते या संदर्भात खासदार स्मिता वाघ व वा माजी जिल्हा परिषद सदस्य नाना महाजन नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात वडिलांनी कोणाच्या आध्याचे मजाचे अशा वडिलांचा काळजाचा आईचा काळजाचा तुकडा यांनी घेऊन आहे वडील नाही आई आणि बहीण असा तीन आणि पुलगाव म्हणून चार लोकांची हत्या या लोकांनी या ठिकाणी केलेला आहे वडिलांनी कोणाच्या पोट्या पाकून चाळीने कोणाच्या पोड्या असा हात खून काही कोणाच्या आद्यातली मध्यातले असा खून या ठिकाणी मान्य केलेला आहे आईच्या काळीत काय म्हणत असेल वडिलांचा काळीत तेरा दिवसापासून आम्ही त्यांच्या हजू सामंतही नाहीये प्रशासनाला आमचे हात विनंती मिळते या ठिकाणी कोणताही राजकारण करू नका या ठिकाणी कोणताही समाजकारण करू नका लोकांना संपायला पाहिजे त्याच्या वटील रोज रात्री रोज सकाळी आम्ही दहा वेळ असताना त्यांचा माझ्यावर संताप व्यक्त करण्यामागे त्यांचा उद्देश असा होता की निवेदन घ्यायला प्रशासकीय यंत्रातले लोक बाहेर बोलवा आजच्या मोर्चाचं नियोजन ज्यांनी केलं होतं त्यांनीच मला सांगितलं की आपण निवेदन द्यायला मध्ये जाऊ म्हणजे दहा बारा लोक कोणी घ्या त्यानुसार आम्ही पाच सात लोक गेल्यानंतर लोकांचं म्हणणं की निवेदन द्यायला बाहेर बोलवा मग त्यानुसार आपण बाहेर बोललो साहजिक एखादी घटना जेव्हा होते त्याला तो संताप प्रत्येकाच्या मनात असतो बारा तेरा दिवसापूर्वी घडलेली घटना मी इथं नव्हते मी बाहेरगावी होते मी काल रात्री दिल्लीहून या ठिकाणी आली माझ्या वेगवेगळ्या प्रकारच्या मीटिंग होत्या आणि आल्यानंतर मला कळल्यानंतर मी त्या ठिकाणी जायला ते होते मला सरपंचा फोन आला ला, ला, जा जा की ताई आता असा मोर्चा आम्ही ठेवला आहे तर तुम्ही तिकडे या म्हणून आम्ही अर्ध्या दिवसात ना परत या ठिकाणी आलो मला सांगितलं मोर्चा कलेक्टर ऑफिसला पोहोचला म्हणून मी इथे येऊन थांबलो होते आणि ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती की ज्यावेळेला ज्या गावात अशी घटना करते तिथं प्रत्येकाच्या भावना प्रक्षोभक असतात संतापात प्रत्येक माणूस त्या ठिकाणी बोलत असतो त्यांचं म्हणणं कि निवेदन ज्याला बाहेर आलं पाहिजे त्यांनी मध्ये बोलवलं होतं त्याच्यात त्यांचा तो संताप होतो तो रास्ता होता त्याचा काही चुकीचा होता असं मी म्हणणार नाही कारण ज्याच्या घरात ही घटना करते त्याच्यावर काय बीते हे एक आई म्हणून मी पण समजू शकते की आज मी पण दोन मुलींची आई आहे की जेव्हा आपलं मूल जातं हो, त्या बापा पुढे त्या आई दुसरा पर्याय नसतो आज बारा वर्षाचा मुलगा ज्यावेळेला जातोय जात हो त्या आईवड्यांची मनस्थिती काय असेल हे आम्ही सगळं समजून घेऊ शकतो ज्यावेळेस पहिला पंचनामा होतो ज्यावेळेस पोलिसांनी नरबडीचा संशय का नाही करण्यात आलेला आता गाव मागणी करता ज्यावेळेस नरबडीचा आवेल होता प्रथम दर्शनी तर हा नरबळी आहे असं दिसते कारण त्या मुलाच्या अंगावर कुठेही प्रकारचा खुणा नाहीये फक्त गळाजवळचा जो स्पॉट आहे तिथूनच तिथं कंठ काढून नेलेला आहे आणि जुन्या लोकांच्या म्हणण्यानुसार हा नरबळी आहे ज्याला नवसाने मुलगा झालेला असतो असेच मुलं नरबळी दिले जातात असं त्या लोकांच्या मध्ये जे कळत आहे तो प्रकार कळतोय पोलीस पोलिस तपास कशा पद्धतीने गेला का गेला हे तुम्ही प्रशासनाला जा विचारलं तर मला असं सांगितलं की आम्ही नरबळीचे गुन्हे त्या ठिकाणी दाखल केलेला आहे पुढे त्यांनी केला नाही त्याच्यात बऱ्याच गोष्टी त्या ठिकाणी आहेत पण आज आपण त्यांना ह्या गोष्टी करायला आणि जे काही असेल ते समोर येईल नरबईचे कलम लावल्यानंतर जर नरबळीच तर त्याच्यात तपासामध्ये तू गुन्हा समोर येईल त्याच्यानुसार त्यांनी पुढे जावं त्याचा बऱ्याचसा रोष पाहायला मिळाला आहे की नरबई संदर्भातला तिथे कुठलाही पुरावा नाही किंवा काही नाही असं तेजसच्या खुनाच्या प्रसंगी ज्यावेळेस मिसिंगचा गुन्हा दाखल झाला त्या वेळेपासून तर तेजसचा मृत्यू कुठे झाला त्या थळापासून तर आत्तापर्यंत मी या सर्व गोष्टींचा साक्षी आहे तेजसच्या खुनाच्या प्रसंगी ज्यावेळेस त्या ठिकाणी फॉरेन्सिक लॅबचे अधिकारी आले होते त्याचप्रमाणे एस पी साहेबांनी तात्काळ तिथे भेट पण दिली होती ॲडिशनल एस पी जवळपास जिल्ह्यातला सर्व स्टाफ हा रिंगणगावला मृत्यूनंतर प्रेत सापडल्यानंतर दोन तासामध्ये हजर होता, होता करन, ही वस्तुस्थिती आहे त्याच वेळेस मी पहिल्या माझ्या म्हणण्यामध्येच मी त्यांना सांगितलं होतं की हा नरबडीच आहे कारण गड्याला कंठ काढून नेणे आणि इतर केसापासून तर नखापर्यंत कुठेही त्यांना जखमा नाही हे प्रत्यक्ष दर्शनी मी आहे पी एम वगैरे हा नंतरचा भाग आला परंतु ज्यावेळेस प्रेत सापडलं त्यावेळेस मी तिथे होतो आणि त्याच वेळेस पोलिसांना मी हा विषय मांडला होता आणि त्या दिशेने तपास करण्याचा प्रयत्न त्यांचा होता परंतु काल जाता ताईन एसपींशी बोलल्यात त्यांनी सांगितलं की नरबडीचा हा गुन्हा दाखल आपण केलेला आहे तो कलम लावलेला आहे पण कलम लावूनही त्याचा तपास त्या दिशेने झाला पाहिजे खरं म्हणजे नरबडी कसा घेतला जातो त्याचप्रमाणे त्या लोकांच्या माध्यमातून माहिती घेतली पाहिजे आणि त्यांना ताब्यात घेतल्यानंतर जिथे हा कंठ काढून नेला ते कोणत्या ठिकाणी त्याने तो चढवला आणि कोणत्या ठिकाणी त्या पूजा केली असेल ह्या गोष्टींचा तपास होणं गरजेचं आहे आज गजानन महाराज त्या त्या वडिलांना आपण म्हणतो आम्ही सर्व पंचकृषीमध्ये अत्यंत साधा सरळ आणि सर्वांना सुखदुःखामध्ये जाणारा असा माणूस ज्यावेळेस मुलगा हरवला आणि त्यानंतर बारा जवळजवळ बारा तासाच्या आत त्याचा शोध लागला त्यावेळेस निश्चितच सर्व जनता हा पंचकृषीमध्ये दहा बारा वीस गावं जी आहे आमच्या आहेत त्यांच्याकडे कोणी जेवण दोन दिवस जेवणसुद्धा कोणाला गेलं नाही ही वस्तुस्थिती आहे आणि संपूर्ण परिसर हा ग्रामीण तीन मागण्या संपूर्ण परिसर ग्रामीण भागातील जनता असल्यामुळे भयभीत झालेली आहे आणि प्रमुख मागण्या आतापर्यंत सर्वांनीच केलेल्या आहेत आम्ही रस्ता रोख इरंडोला केला त्यानंतर पोलिसांना निवेदन दिले गेले एस पी साहेबांना भेटलोपतीने सुद्धा भेटतायत प्रमुख मागण्या आजच्या या मोर्चाच्या निमित्ताने सर्व गावकऱ्यांनी आम्ही केलेल्या आहेत की ट्रॅक कडून हा खटला चालवावा की जेणेकरून तात्काळ त्यांना न्याय मिळेल आणि अशा घटना पुन्हा होणार नाहीत अशी एक रास्ता मागणी आहे दुसरी मागणी अशी आहे की माननीय श्री उज्ज्वलनी निकम साहेब की ज्यांचं जगभरामध्ये नाव घेतलं जातं आणि या खटल्यामध्ये त्यांची नेमणूक शासनातर्फे केली जावी एक प्रमुख एक मागणी आहे पोलिसांकडनं जर हा तपास पूर्णपणे या दिशेने होत नसेल तर तो तपास सीबीआयकडे बी आयकडे देण्यात यावा आणि जर समजा या सर्व गुन्ह्यांची तपास समजा न लागल्यास पुन्हा ही जनता आंदोलन करेल ही भावनासुद्धा आम्ही सर्व लोकप्रतिनिधींनी प्रशासनाकडे व्यक्त केली आहे निश्चितपणे आमचा विश्वास आहे ya di sini, tepat swing